हिरू वाटखेड येथील शासकीय आश्रम शाळेतील गैरप्रकार विद्यार्थिनी शाळेतील मुलींना संध्याकाळी घरी जात असताना मुलींसोबत होतात रोज शिडीमारी मारी आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पास वाजताच्या दरम्यान वाटखेळ येथील मुली शाळेतून घरी येत असताना शाळेपासून स्थायी अंतरावर स्प्लेंडर असलेली टू व्हीलरने एक युवक शाळेतून संध्याकाळी सुट्टी झाल्यानंतर घरी जात असलेल्या मुलींपाशी गाडी थांबून मुलींच्या जवळ गाडीचे एक्सिलेटर वाळवून जोरजोराने गाडीचा आवाज करून आणखीन मुलींच्या ग्रुपच्या मधामध्ये गाडी टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रकाश समोर आला आहे संगम समाजाचे प्रतिनिधी यांनी माहिती घेतली असता आश्रम शाळेच्या अवतीभवती हो सकाळी शाळा चा सुरू होते तेव्हा व संध्याकाळी शाळेच्या सुट्टी होते तेव्हा अशी रोज चिडीमारी मुलींसोबत होत असल्याचं समोर आलं आहे तरी आश्रम शाळा येथील शिक्षक व्यवस्थापन समितीने लक्ष घालून होत असलेल्या गैरप्रकारांना आळा बसावा तसेच संगम समाज डिजिटल मीडियाच्या वतीने सर्व पालक वर्गांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्यांकडे विशेष लक्ष केंद्रित करून त्यांच्या सुरक्षित लक्ष द्यावे जगात समाजात रोज होणाऱ्या घडामोडी पाहता जागृत राहणे आपल्या आप पाल्याविषयी पालकांचे प्रथम कर्तव्य आहे आपण पाहतात संगम समाज न्यूज नेटवर्क यवतमाळ महाराष्ट्र जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ येथून